आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेतमजुरी पासून ते तालुका अध्यक्ष पदापर्यंतचा सरपंच शरद भामरे यांचा यशस्वी प्रवास. वीरगाव. कष्टाची सुरुवात अंगावरच्या कपड्यांपेक्षा जास्त घाम गाळत झाली. लहानपणापासूनच शेतमजुरी करताना आयुष्याचे कठीण धडे दिले. हाताला फोड, पायाला भेगा आणि अंगावर थकवा असला तरी डोळ्यात एकच स्वप्न होतं, गावासाठी, शेतकऱ्यांसाठी काहीतरी मोठं करायचं. त्या स्वप्नांना गावकऱ्यांनी आधार दिला. साधेपणा, प्रामाणिकपणा आणि लोकांशी नातं जोडण्याच्या ताकदीवर सलग दोन वेळा गावाचा सरपंच होण्याचा मान मिळाला. सत्ता ही समाधानासाठी नसून सेवा करण्यासाठी असते, हेच दाखवून दिलं. गावात रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य यासारख्या मूलभूत सोयी उभ्या केल्या. त्यानंतर शेतकऱ्यांना थेट दिलासा देणारी जबाबदारी स्वीकारली. नाफेड केंद्राचा चालक म्हणून शेतकऱ्यांच्या घामाला योग्य भाव मिळावा, त्यांना बाजारपेठेत न्याय मिळावा यासाठी दिवसरात्र झगडणं भाग पडलं. प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर उमटणारं समाधान म्हणजे खरी संपत्ती ठरली. या कामगिरीची दखल घेत काही काळ तालुका बाजार समितीचे संचालक होण्याची संधी मिळाली. शेतमालाचा व्याप, बाजारातील अडचणी आणि त्यावर उपाय शोधताना अनुभव वाढत गेला आणि त्याचबरोबर लोकांचा विश्वासही. आज या प्रवासाचा नवा टप्पा गाठलाय. पक्षाने आणि जनतेने दाखवलेल्या विश्वासामुळे वयाच्या केवळ 40 ते 45 वर्षात तालुका अध्यक्षपदाचा मान मिळवला आहे. इतक्या कमी वयात इतका मोठा प्रवास म्हणजे एकाच वेळी जबाबदारी, अभिमान आणि सेवाभाव यांचा संगम आहे. हा प्रवास केवळ एका व्यक्तीचा नाही, तर प्रत्येक शेतकरी, प्रत्येक गावकरी आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या आशीर्वादाचा परिणाम आहे. शेतमजुरीपासून तालुका अध्यक्ष पदापर्यंतचा हा टप्पा दाखवतो की मेहनत, चिकाटी आणि प्रामाणिकपणा असेल तर अशक्य काहीच नाही. हा प्रवास आहे वनोली येथील शरद भामरे यांचा. लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, तर जनतेने व पक्षाने साथ घातली तर आगामी जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते नक्कीच यशस्वी होतील, यात शंका नाही. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.